श्रावस्ती नगर येथे राबविण्यात आले मतदान जनजागृती अभियान. नांदेड शहरातील श्रावस्ती नगर येथे फुले शाहू आंबेडकर बहुजन विकास मंडळ संचलित राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले वाचनालय, अभ्यासिका व बालसंस्कार केंद्र, श्रावस्ती नगर, नांदेड यांच्या वतीने श्रावस्ती नगर येथे दिनांक 17 नोव्हेंबर 2024 रोजी मतदान जनजागृती अभियान राबविण्यात आले. यावेळी मी मतदान करणारच अशी प्रतिज्ञा घेण्यात आली. शालेय विद्यार्थ्यांनी नृत्याच्या तसेच मतदान जनजागृती रॅलीच्या माध्यमातून प्रत्येक मतदारांनी मतदान कराच असा मौलिक संदेश यावेळी दिला. तसेच विद्यार्थ्यांसह नागरिकांनी फ्लेक्सच्या माध्यमातून देखील मतदानाविषयीची जनजागृती करण्यात आली. या कार्यक्रमाला दिगंबर हनुमंते, राहुल बहादुरे, तेजा पाईकराव, राहुल गायकवाड, वसंत कावळे, सुभाष लोखंडे, राजीव कदम, रितेश गायकवाड, कर्ण खंडागळे, सरपातेताई, परिसरातील नागरिक, महिला, पुरुष तसेच विद्यार्थ्यांची यावेळी मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
मतदानाची जे टक्केवारी जी घटलेली आहे, त्यानिमित्त आम्ही फुले शाहू आंबेडकर बहुजन विकास मंडळ संचलित राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले वाचनालय व अभ्यासिका व बालसंस्कार केंद्र यांच्या वतीने मिळून मतदानाची टक्केवारी वाढली पाहिजेत आणि लोकांनी जास्तीत जास्त मतदान केलं पाहिजेत. त्या संदर्भात आम्ही मतदान जनजागृतीचा कार्यक्रम ठेवलेला आहे. दोन मतदानाचा अधिकार आहे आणि खूप लोकांना समजणार नाही की बाबा दोन मतदान कसे करायचे. त्या हेतून आम्ही हे कार्यक्रम, मतदान जनजागृतीचा कार्यक्रम ठेवलेला आहे. नांदेड शहरामध्ये खूप कमी टक्केवारी हे मतदान होत आहे. 100% मतदान व्हावं ही आमची इच्छा आहे आणि हे आमचं पूर्ण सर्कल आहे. जय भीम.
या ठिकाणी आपण मतदान जागृतीच्या निमित्ताने फुले शाहू आंबेडकर बहुजन विकास मंडळ संचलित राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले वाचनालय, अभ्यासिका व बालसंस्कार केंद्र यांच्या मार्फत आपण या ठिकाणी मतदान जनजागृती कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये प्रथमतः या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून वसंत कावळे सर, जसे की राजू सर, राजू कदम सर, सरपातेताई, सुभाष लोखंडे दादा, नेहमी कार्यक्रमात अग्रेसर राहणारे आपले राहुल गायकवाड, रितेश गायकवाड, तसेच इतर मान्यवर मंडळी, आपले पाईकराव सर यांनी सुद्धा सगळ्यांनी मिळून या जनजागृतीच्या कार्यक्रमामध्ये सहभाग नोंदवून एक मोठा लोकशाहीला प्रबळ करण्याचा एक वाटा उचलला आहे की जेणेकरून मतदान 100% व्हावं आणि योग्य उमेदवार निवडून यावा, कुठल्याही प्रलोभनास बळी न पडता योग्य अशा पद्धतीनं मतदान होऊन चांगली लोकशाही बळकट व्हावी या दृष्टिकोनातून एक पाऊल उचललेलं आहे सर.
आणि या ठिकाणी विद्यार्थ्यांनी सुद्धा त्यांच्याकडून एका गीताच्या मार्फत सुद्धा संदेश दिलेला आहे आणि जनतेना तो पोहोचलेला आहे जनतेपर्यंत की लोकांना जागृत होऊन मतदान न करता जे राहतात कुठे, तर त्यांचं प्रत्येकाचं मतदान या ठिकाणी कशा पद्धतीनं व्हायला पाहिजे या ठिकाणी हे दाखवून दिलेलं आहे आणि यातूनच 100% मतदान होईल अशी आम्ही अपेक्षा करतोय.
आता होऊ घातलेल्या महाराष्ट्र विधानसभा या निवडणुका 20 तारखेला होणार आहेत आणि दिवसेंदिवस हा मतदानाचा टक्का घसरत चाललेला आहे आणि त्या लोकांनी मतदान करण्यासाठी पुढे यावं, उत्स्फूर्तपणे पुढे यावं आणि यावेळेस लोकसभेची पोटनिवडणूक पण आहे आणि त्यांचे पण उमेदवार आहेत आणि महाराष्ट्र विधानसभेची रेग्युलर निवडणूक पण आहे. तर यावेळेस एकदा बोटाला शाई लावून दोन वेळेस मतदान करायचं असं माननीय जिल्हाधिकारी यांचं आवाहन आहे आणि त्यानुसार सगळ्या लोकांनी आपल्याला मतदान करण्यासाठी आपल्या पसंतीच्या उमेदवाराला मतदान करण्यासाठी घराबाहेर पडावं आणि उत्स्फूर्तपणे मतदान करावं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या संविधानाच्या माध्यमातून आपल्याला मतदानाचा जो अनमोल हक्क दिलेला आहे, तर तो हक्क आपण आपलं कर्तव्य मानून मतदान करावं आणि लोकशाही या प्रजासत्ताक भारताची ही लोकशाही आपल्या मतदानातून आपण मतदान करून ही लोकशाही बळकट करावी.
शाहू फुले आंबेडकर बहुजन विकास मंडळ संचालित महात्मा ज्योतिबा फुले अभ्यासिका व बाल संस्कार केंद्र, श्रावस्ती नगर, नांदेड. आता महाराष्ट्रामध्ये 20 नोव्हेंबर रोजी मतदान होऊ घेतलेलं आहे. त्यामध्ये लोकसभा पोटनिवडणूक आणि विधानसभा हे एकत्रित निवडणूक होत असून त्या अनुषंगाने मतदारामध्ये जनजागृती अभियानाचा हा या ठिकाणी प्रयत्न आहे. प्रत्येक नागरिकाला मतदान कसं करावं आणि त्याच्या टक्केवारी कशी वाढविता येईल आणि लोकशाही कशी बळकट करता येईल या माध्यमातून आम्ही हे प्रयत्न आहे. या ठिकाणी लहान बालकांच्या वतीनं पथनाट्य करून मतदानाचं जनजागृत होत आहे. संस्थेच्या माध्यमातून विविध उपक्रम राबवित असताना लोकांपर्यंत दोन मतदान यावेळेस नांदेड लोकसभा आणि विधानसभा हे लोकांपर्यंत मॅसेज पोहोचायचा आहे. माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी सांगितलं आहे की एकच दोन मतदान करायचे पण एकाच वेळेस शाही लावायची आहे, हे लोकांपर्यंत माहिती नाही. प्रत्येक लोक दोन वेळेस शाही लावल अशी अपेक्षा बाळगून आहेत. त्यासाठी आम्ही ह्या जनजागरण अभियान या ठिकाणी पथनाट्य टोपेच्या माध्यमातून प्रत्येकाच्या डोक्यावर मान्यवरांच्या टोपी देऊन आणि फलक आहेत आमच्याकडे मतदान जनजागृतीचे. आमच्या या प्रभागामध्ये या विधानसभेमध्ये प्रत्येक ठिकाणी जाऊन मतदान जनजागृती करण्याचा हा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाचे आयोजक राहुलजी गायकवाड, राहुल बहादुरे आणि श्रावस्ती नगरमधील सर्व लहान बालक बालिका, सर्व विद्यार्थी या ठिकाणी मी त्यांचं अभिनंदन करतो. या ठिकाणी सर्व मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित राहून जनजागरणीमध्ये सहभागी झाले, त्यांचे या ठिकाणी आभार आहे. गीत गायनाच्या माध्यमातून आदरणीय पाईकराव सर, सरपाते मॅडम या विविध अशा क्षेत्रातील सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल त्यांचा आभार. प्रत्येक नागरिकांनी जास्तीत जास्त मतदान करून लोकशाही बळकट करावी. जय भारत, जय संविधान.